सध्या आम्ही गोंदिया जिल्ह्याच्या सडक अर्जुनी तालुक्यामध्ये आहो आणि या ठिकाणी आज सकाळी 7 वाजेपासून मतदार आपल्या मतदानाचा हक्क बजावण्यासाठी मतदान केंद्रावर येत आहे. भंडारा-गोंदिया लोकसभा मतदार क्षेत्रातील लोकसभा निवडणुकीच्या पहिल्या टप्प्यात पूर्व विदर्भातील नागपूर, रामटेक, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चिमूर आणि चंद्रपूर या 5 मतदारसंघात आज 19 एप्रिल रोजी शुक्रवारी सकाळी 7 वाजतापासून मतदानाला सुरुवात झाली आहे. नागपूरमध्ये भाजपचे नितीन गडकरी आणि काँग्रेसचे विकास ठाकरे, रामटेकमध्ये शिवसेनेचे राजू पारवे आणि काँग्रेसचे श्यामकुंवर बर्वे, गडचिरोलीत भाजपचे अशोक नेते आणि काँग्रेसचे डॉक्टर नामदेव किरसान, चंद्रपूरमध्ये भाजपचे सुधीर मुनगंटीवार आणि काँग्रेसच्या प्रतिभा धानोरकर, तर भंडारा गोंदियात भाजपचे सुनील मेंढे आणि काँग्रेसचे प्रशांत पडोळे यांच्यात लढत आहे. मतदानाची वेळ सकाळी 7 ते सायंकाळी 6 वाजेपर्यंत आहे, तर काही ठिकाणी 3 वाजेपर्यंत मतदानाची वेळ आहे. यात गडचिरोली चिमूर मतदारसंघातील आमगाव, आरमोरी, गडचिरोली आणि अहेरी ही 4 विधानसभा क्षेत्रे नक्षलग्रस्त आहेत. त्यामुळे सुरक्षेच्या दृष्टीने तेथे सकाळी 7 वाजता मतदान सुरू होईल आणि दुपारी 3 वाजतापर्यंत मतदान संपेल. ब्रह्मपुरी आणि चिमूर या 2 विधानसभा क्षेत्रात मात्र सायंकाळी 6 वाजेपर्यंत मतदान होईल. भंडारा-गोंदिया जिल्ह्यात एकूण 18,27,187 मतदार आपल्या मतदानाचा हक्क बजावणार आहेत. त्याचबरोबर भंडारा जिल्ह्यात 9,93,922 मतदार आपल्या मतदानाचा हक्क बजावणार असून भंडारा जिल्ह्यात 4,87,399 हजार पुरुष तर 5,95,519 महिला आपल्या मतदानाचा हक्क बजावणार आहेत. त्यातच गोंदिया जिल्ह्यात 8,30,265 मतदार आपल्या मतदानाचा हक्क बजावणार आहेत. त्यात 4,01,043 पुरुष आणि 4,02,213 महिला आपल्या मतदानाचा हक्क बजावणार आहेत. या ठिकाणी मतदान करण्यासाठी नागरिक आणि महिला उत्स्फूर्त प्रतिसादाने येत आहेत. या ठिकाणी आपण ज्या ठिकाणी उभे आहोत या भागामध्ये सुद्धा मतदान करण्यासाठी मोठ्या संख्येत मतदार आपल्या मतदानाचा हक्क बजावण्यासाठी येत आहे. याचाच पाहण्यासारखे असेल की येत्या मतमोजणीला सर्वात अधिक मतदान कुणाला मिळणार आहे आणि भंडारा गोंदिया या लोकसभा क्षेत्रामध्ये निवडून येणारे खासदार कोण असतील हे पाहण्यासारखे असेल. काय सांगाल, लोकशाहीचा महापर्व आहे, मोठ्या प्रमाणात या ठिकाणी मतदान करण्यासाठी नागरिक येत आहेत, काय सांगाल?
चांगल्या प्रकारे निवडणूक होऊन राहिली आणि फार शांततेने प्रोग्राम निपटून राहिला.
मी मतदानाचा हक्क बजावलेला आहे आणि सर्वांना विनंती आहे मतदारांना की संवैधानिक दृष्टिकोनातून मतदान करणे हे आपलं कर्तव्य आहे. राष्ट्रनिष्ठा असेल तर करायलाच पाहिजे आणि उर्वरित जे कोणी मतदार असतील सगळ्यांनी 3 वाजेपर्यंत मतदान करणे काळाची गरज आहे.
मी मतदान केलेलं आहे बूथ क्रमांक 131वर आणि शांततामय पद्धतीनं मतदान चालू आहे आणि सर्वांनी मतदान करावं. संविधानिक दृष्टीतून बाबासाहेब आंबेडकरांनी जो संविधानात तरतूद केली, सर्वांना मताचा अधिकार दिला, त्या मतदानाचा अधिकार प्रत्येकाने बजावायला पाहिजे.
आजच्या या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये लोकांनी एवढा जास्त उत्साह आहे की त्यांनी आपलं मतदान एक परिवर्तन या दृष्टिकोनातून आपले मतदान बजावत आहेत.